श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्रीमद्भागवत महापुराणम दशमस्कंध अथैकोनाशीतितमोऽध्यायः. नमो भगवते वासुदेवाय. बल्वलाचा उद्धार आणि बलरामांची तीर्थयात्रा. श्री शुका म्हणतात, परीक्षिता, पर्वकाळ सुरू झाल्यावर मोठा झंझावात सुरू झाला. धुळीचा वर्षाव होऊ लागला आणि सगळीकडे पुवाची दुर्गंधी येऊ लागली. त्यानंतर यज्ञशाळेमध्ये बल्वल दानवाने मलमूत्र इत्यादी अपवित्र वस्तू टाकल्या. एवढे झाल्यावर हातात शूळ घेतलेला तो स्वतः दिसला. काजळाच्या ढिगासारखे त्याचे प्रचंड काळेकुट्ट शरीर होते. त्याची शेंडी आणि दाढीमिशा तापलेल्या तांब्याप्रमाणे लालबुंद होत्या. उग्र दाढी आणि भुवयांच्या मुळे त्याचा चेहरा अतिशय भयानक दिसत होता. त्याला पाहून बलरामांनी शत्रुसेनेचा संहार करणारे मुसळ आणि दैत्यांचा नाश करणाऱ्या नांगराचे स्मरण केले. तत्काळ ती दोन्ही शस्त्रे तेथे आली. आकाशात संचार करणाऱ्या बल्वलाला बलरामांनी आपल्या नांगराच्या टोकाने ओढून घेऊन त्या ब्रह्मद्रोहीच्या डोक्यावर अत्यंत क्रोधाने मुसळाचा घाव घातला. त्यामुळे वज्राच्या प्रहाराने कावेने लाल झालेला एखादा पहाड पडावा त्याप्रमाणे कपाळ फुटून रक्ताच्या धारा वाहत असलेला तो आर्तकिंकाळी फोडीत जमिनीवर कोसळला. नंतर त्या भाग्यवान मुनींनी बलरामांची स्तुती केली. कधीही व्यर्थ न होणारे आशीर्वाद दिले आणि देवांनी वृत्रासुराला मारणाऱ्या इंद्राला अभिषेक करावा त्याप्रमाणे त्यांना अभिषेक केला. त्यावेळी ऋषींनी बलरामांना दिव्य वस्त्रे आणि दिव्य अलंकार अर्पण केले. तसेच कधीही न कोमेजणाऱ्या कमळांची वैजयंती माळ अर्पण केली. त्यानंतर ऋषींचा निरोप घेऊन बलराम ब्राह्मणांसह कौशिकी नदीवर आले व तेथे स्नान करून जेथून शरयू नदी उगम पावते त्या सरोवरावर गेले. तेथून शरयू नदीच्या काठाने जात जात प्रयागावर आले. तेथे स्नान व देवादिकांचे तर्पण करून तेथून पुलहाश्रमाला गेले. तेथून गंडकी, गोमती व विपाशा या नद्यांमध्ये स्नान करून नंतर शोण नदात स्नान केले. यानंतर गयेला जाऊन पितृतर्पण केले. तेथून गंगासागर संगमावर जाऊन तेथेही स्नान केले. नंतर महेंद्र पर्वतावर जाऊन तेथे परशुरामांचे दर्शन घेऊन त्यांना अभिवादन केले. त्यानंतर सप्तगोदावरी, वेणा, पंपा आणि भीमरथी इत्यादी नद्यांमध्ये स्नान करीत कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी ते गेले.
तसेच तेथून महादेवांचे निवासस्थान असलेल्या श्रीशैल पर्वतावर जाऊन पोचले. यानंतर द्रविड देशातील परमपुण्यमय अशा व्यंकटाचलावर जाऊन श्री व्यंकटेशांचे दर्शन घेतले आणि तेथून ते कामाक्षी, शिवकांची, विष्णुकांची करीत कावेरी नावाच्या श्रेष्ठ नदीत स्नान करून श्रीहरींचा निवास असलेल्या पुण्यमय अशा श्रीरंगक्षेत्री जाऊन पोचले. तेथून पुढे त्यांनी श्रीविष्णूंचे क्षेत्र असलेला ऋषभ पर्वत, दक्षिण मथुरा आणि महापापे नष्ट करणाऱ्या सेतुबंधाची यात्रा केली. बलरामांनी तेथे ब्राह्मणांना 10,000 गायी दान दिल्या. नंतर तेथून कृतमाला आणि ताम्रपर्णी नद्यांमध्ये स्नान करून 7 कुलपर्वतांपैकी एक अशा मलय पर्वतावर ते गेले. तेथे असलेल्या अगस्त्य मुनींना त्यांनी नमस्कार आणि अभिवादन केले. त्यांचा आशीर्वाद व निरोप घेऊन बलराम दक्षिण समुद्रावर गेले. तेथे त्यांनी कन्याकुमारीचे दर्शन घेतले. यानंतर श्री विष्णूंचे स्थान असलेल्या अनंतशयनम क्षेत्री ते गेले आणि तेथील श्रेष्ठ अशा पंचापसरस तीर्थामध्ये स्नान केले. तेथे त्यांनी 10,000 गायी दान केल्या. भगवान बलराम तेथून निघून केरळ आणि त्रिगर्त देशांना जाऊन तेथून शंकरांचे क्षेत्र असलेल्या गोकर्णाला आले. तेथे भगवान शंकर नेहमी विराजमान असतात. तेथून त्यांनी द्वीपामध्ये निवास करणाऱ्या आर्यादेवीचे दर्शन घेतले आणि तेथून शूरपारक क्षेत्रात ते गेले. यानंतर तापी, पयोष्णी आणि निर्विंध्या नदीमध्ये स्नान करून ते दंडकारण्यात गेले. तेथे माहिष्मती नगराजवळ असणाऱ्या नर्मदेवर ते गेले. तेथे मनुतीर्थात स्नान करून ते पुन्हा प्रभासक्षेत्री परतले. तेथेच ब्राह्मणांकडून कौरव पांडवांच्या युद्धामध्ये पुष्कळशा क्षत्रियांचा संहार झाला आहे हे ऐकून पृथ्वीवरील बराचसा भार कमी झाला असे त्यांना वाटले. रणभूमीवर ज्या दिवशी भीमसेन आणि दुर्योधन यांचे गदायुद्ध चालू केले त्याच दिवशी त्यांना थांबवण्यासाठी बलराम कुरुक्षेत्रात जाऊन पोचले. परंतु युधिष्ठिर, नकुल, सहदेव, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी ते आल्याचे पाहून त्यांना वंदन केले व ते गप्प राहिले. हे काय सांगण्यासाठी येथे आले आहेत हे त्यांच्या लक्षात येईना. भीमसेन आणि दुर्योधन असे दोघेही त्यावेळी हातात गदा घेऊन एकमेकांवर विजय मिळविण्यासाठी म्हणून क्रोधाने निरनिराळे पवित्रे घेत होते. त्यांना पाहून बलराम म्हणाले, हे राजा दुर्योधना, हे भीमसेना, तुम्ही दोघेही तुल्यबळ वीर आहात. त्यापैकी भीमसेनामध्ये ताकद अधिक आहे आणि दुर्योधनामध्ये गदायुद्धाचे कौशल्य अधिक आहे असे मी समजतो. म्हणून सारखेच बळ असणाऱ्या तुमच्यापैकी एकाचा जय व दुसऱ्याचा पराजय होईल असे मला वाटत नाही. म्हणून हे व्यर्थ युद्ध तुम्ही थांबवा. परीक्षिता, बलरामांचे म्हणणे बरोबर होते, परंतु त्या दोघांमधील वैर इतके वाढले होते की त्यांनी ते ऐकले नाही. कारण एकमेकांना पूर्वी केलेली दुरुत्तरे आणि एकमेकांशी केलेले दुर्व्यवहार यांचीच त्यांना एकसारखी आठवण येत होती. त्यांचे प्रारब्धच तसे आहे असे म्हणून त्यांना विशेष आग्रह न करता ते द्वारकेला परतले. तेथे उग्रसेन वगैरे प्रियजनांना ते भेटले. तेथून बलराम पुढे नैमिषारण्यात गेले. तेथील ऋषींनी वैर, युद्ध इत्यादींचा त्याग केलेल्या बलरामांकडून आनंदाने सर्व प्रकारचे यज्ञ करविले. वास्तविक यज्ञ हे बलरामांचे अंगच होते. सर्वसमर्थ भगवान बलरामांनी त्या ऋषींना विशुद्ध तत्त्वज्ञानाचा उपदेश केला. त्यामुळे ते सर्वजण या संपूर्ण विश्वाला स्वतःमध्ये आणि स्वतःला सगळ्या विश्वामध्ये असल्याचा अनुभव घेऊ लागले. नंतर नातलग व इष्टमित्रांसमवेत बलरामांनी पत्नीसह यज्ञांत स्नान करून सुंदर वस्त्रालंकार धारण केले. त्यावेळी चंद्र चांदण्यामुळे शोभून दिसावा त्याप्रमाणे ते शोभू लागले. भगवान बलराम अनंत असून त्यांचे स्वरूप मनालाही न कळणारे आहे. त्यांनी मायेने मनुष्यासारखे शरीर धारण केले आहे. त्या बलशाली बलरामांच्या अशा चरित्रकथांची गणतीच करणे कठीण. जो मनुष्य अनंत व अद्भुत कर्मे करणाऱ्या भगवान बलरामांच्या चरित्रकथांचे सायंकाळी आणि प्रातःकाळी स्मरण करतो तो भगवंतांना प्रिय होतो. अध्याय 79वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायां दशमस्कन्धे उत्तरार्धे बलदेवतीर्थयात्रानिरूपणं नामैकोनाशीतितमोऽध्यायः. ऋषिकेशमेवाग्मनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाळ कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरु स्मरणे भीती पळून जाई, श्री गुरु स्मरणे भ्रांती समाप्त होई, श्री गुरु स्मरणे ज्ञान हातात येई, श्री गुरु स्मरणे जन्म हा धन्य होई. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.